Maharashtra तली मधाच्या गावाची जी संकल्पना आहे, ही संकल्पना राजधानीत यंदा प्रथमच त्या अर्थाने पोचलेली आहे एवढ्या जाहीर स्वरूपात. तर एकतर सुरुवातीलाच केंद्र सरकार आणि इकडचं राज्य सरकार या दोघांचे मी मनापासून आभार मानतो. नारळाचं झाड आपण कल्पवृक्ष म्हणतो, तसं मधमाशी ही सुद्धा निसर्गाला लाभलेलं एक वरदान आहे. त्यामुळे त्याची जोपासना झाली पाहिजे, त्याचं संवर्धन झालं पाहिजे. सातारा जिल्ह्यात हे मांघर हे पहिलं मधाचं गाव झालं आणि त्याच्यानंतर कोल्हापूरला पाटगाव म्हणून गाव आहे भुदरगड तालुक्यात, हे मधाचं दुसरं गाव झालं. त्यामुळे या मधाच्या गावाची संकल्पना ही एक अभिनव संकल्पना आहे आणि Maharashtra राज्य खादी आणि ग्रामोद्योग मंडळाची ही मूळ संकल्पना आणि राज्य सरकारने याला पूर्ण समर्थन दिलेलं आहे.
लाल किल्ल्यावर प्रजासत्ताक दिनाला महाराष्ट्राचा चित्ररथ यंदा मधाचं गाव या संकल्पनेवर आधारित आहे. नेमकी थीम काय आहे, त्यामागचा उद्देश काय आहे आणि Maharashtra सरकार मधक्रांतीसाठी उचलत असलेली पावलं नेमकी काय आहे, याबाबत बोलण्यासाठी आपल्या सोबत आहेत Maharashtra राज्य खादी आणि ग्रामोद्योग मंडळाचे सभापती रवींद्र साठे. सर, स्वागत आहे. यंदा प्रजासत्ताक दिनाला जो आपला चित्ररथ मधाच्या गावाच्या संकल्पनेवर आधारित आहे, नेमकी थीम काय आहे, त्यामागचा उद्देश आणि या चित्ररथाची वैशिष्ट्ये काय आहे?
एक तर असं आहे की सर्व श्रोत्यांना एक तर मनापासून नमस्कार आहे. एक अतिशय आनंदाची गोष्ट आहे की दिल्लीत Maharashtra तली मधमाशी किंवा Maharashtra तली मधाच्या गावाची जी संकल्पना आहे, ही संकल्पना राजधानीत यंदा प्रथमच त्या अर्थाने पोचलेली आहे एवढ्या जाहीर स्वरूपात. तर एकतर सुरुवातीलाच केंद्र सरकार आणि इकडचं राज्य सरकार या दोघांचे मी मनापासून आभार मानतो. आता ही संकल्पना पुढे कशी गेली, एकतर दोन हजार बावीस साली Maharashtra त प्रथम मधाचं गाव झालं संपूर्ण देशातलं, मांघर ज्याला आपण त्या गावाचं नाव आहे, आणि महाबळेश्वर तालुक्यात सातारा जिल्ह्यात हे मांघर हे पहिलं मधाचं गाव झालं. आणि त्याच्यानंतर कोल्हापूरला पाटगाव म्हणून गाव आहे भुदरगड तालुक्यात, हे मधाचं दुसरं गाव झालं. त्यामुळे या मधाच्या गावाची संकल्पना ही एक अभिनव संकल्पना आहे आणि Maharashtra राज्य खादी आणि ग्रामोद्योग मंडळाची ही मूळ संकल्पना आणि राज्य सरकारने याला पूर्ण समर्थन दिलेलं आहे. आणि याच्या मागचा मुख्य उद्देश की मध या विषयाला खूप ताकद आहे, ज्यातनं आर्थिक रोजगार निर्माण होतो, ग्रामीण रोजगार निर्माण होतो. मधमाशी आपल्याला माहिती आहे की निसर्गाचं संतुलन करते, पर्यावरणाचं संतुलन करते. मधमाशीचं पालन केलं तर त्याचे कृषी विभागाला सुद्धा, म्हणजे शेतकऱ्यांना सुद्धा फायदे आहेत. आणि प्रत्यक्ष मधमाशी आपण जेव्हा आपण म्हणतो तेव्हा मधमाशी फक्त मध देत नाही, तर मधाच्या पोळ्यातनं किंवा मधमाशी पालन जे करतात मधपेट्या, त्यातनं इतर उपउत्पादन सुद्धा निर्माण होतात. जसं आपण आज मेण म्हणतो, वॅक्स, नंतर प्रोपोलिस नावाचं एक हे आहे, रॉयल जेली नावाची आहे, मधमाशीचं विष, असे त्याची उपउत्पादन आहेत. त्यामुळे सगळं आर्थिक विषयाशी संबंधित ही मधमाशी आहे. त्यामुळे आम्ही तर अशी सरकारकडे मागणी केलेली आहे की मधमाशीला राज्य कीटक दर्जा द्यावा, कारण जसं नारळाचं झाड आपण कल्पवृक्ष म्हणतो तसं मधमाशी ही सुद्धा निसर्गाला लाभलेलं एक वरदान आहे. त्यामुळे त्याची जोपासना झाली पाहिजे, त्याचं संवर्धन झालं पाहिजे, हा व्यवसाय अधिकाधिक लोका लोकाभिमुख झाला पाहिजे. हा सगळ्या याच्या मागचा उद्देश आहे, या संकल्पनेमागचा. आता दिल्लीत ही रथाची कल्पना जेव्हा आली तेव्हा याचं मुख्य श्रेय जातं महाराष्ट्राच्या सांस्कृतिक विभागाला, कारण त्या त्या राज्याचा सांस्कृतिक विभाग तिकडे चित्ररथ तयार करत असतो. त्यामुळे त्यांना ही महाराष्ट्रातली अभिनव संकल्पना आवडली आणि महाराष्ट्राचे संस्कृत सांस्कृतिक मंत्री आदरणीय आशिषजी शेलार आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी ही कल्पना उचलून धरली आणि आमच्याकडे विचारणा केली की ही नेमकी काय संकल्पना आहे. त्यांचे सगळे अधिकारी आले, मग आम्ही त्यांना महाबळेश्वरला घेऊन गेलो, मांगरला घेऊन गेलो, त्यांनी पाटगावला भेट दिली आणि मग त्यातनं ही सगळी संकल्पना आहे, ही संकल्पनेची ज्याला आपण प्रदर्शनी म्हणू किंवा माहिती, ही सगळी माहिती त्या मधाच्या गावाची त्यांनी घेतलेली आहे. आणि प्रत्यक्ष रथावर मधमाशीचं चित्र असेल आणि मग ही सगळी ती माहिती असेल, मधाचं गाव असं त्याला नाव असेल, तर असा चित्ररथ हा म्हणजे जो राजपथावरून जो चित्ररथ जातात त्याच्यात ह्याचा समावेश नाहीये. पण लाल किल्ल्यावर भारत पर्व नावाचं एक कार्यक्रम चालतो, त्या कार्यक्रमात मात्र या चित्ररथाला त्या अर्थाने अनुमती मिळालेली आहे. आणि म्हणून हा सगळा ही जी संकल्पना आहे, ही संकल्पना भारत पर्वच्या निमित्ताने ही दिल्ली दरबारी गेलेली आहे. ते असा या, या सगळ्या याच्या मागचा उद्देश आहे.
मधमाशा पालनासाठी Maharashtra खादी आणि ग्रामोद्योग मंडळ सांघिक प्रयत्न करते, त्यात कितपत यश आलंय आणि महाराष्ट्रात नेमकं मधाचं उत्पादन किती होतं?
नाही, आता असं आहे की एकोणीसशे साठ साली आमच्या या खादी मंडळाची स्थापना झाली आणि तेव्हापासूनच सामान्यपणे महाबळेश्वरला आमचं स्वतःचं मधसंचालनालय आहे. त्या मधसंचालनालयाच्या वतीने प्रत्यक्ष मधमाशी पालन ज्यांना करायचंय त्यांच्यासाठी आम्ही प्रशिक्षण घडवून आणतो आणि मुख्य मधमाशी विषयाचं प्रबोधन घडवून आणणं या विषयाबद्दलचं. मग शेतकऱ्यांसाठी सुद्धा त्याचे काही कार्यक्रम आहेत. शेतकऱ्यांबरोबर आपण मधमाशी पालन जे करतात ते शेतकऱ्यांबरोबर जोडून दिले तर म्हणजे अर्थशास्त्र असं सांगतं की तुमची एक एकर शेती असेल आणि त्या एक एकर शेतीत जेव्हा पिकाला फुलोरा येतो, त्या फुलोरा येण्याच्या वेळेला तुम्ही जर दोन मधपेट्या ठेवल्यात तुमच्या शेतात तर तुमचं तुमचं पिकाचं उत्पादन दुप्पट होतं. कारण मधमाशी ही परपरागीकरणासाठी अत्यंत उपयोगी असा हा कीटक आहे. त्यामुळे त्या परपरागीकरणामुळे तुमचं पिकाचं दुप्पट उत्पन्न होतं आणि शेतकऱ्याला अधिक त्याचा लाभ होतो. त्यामुळे शेतकरी आणि मधमाशी पालन करणारे जे आहेत मधपाळ यांची सांगड घालणे अत्यंत आवश्यक आहे. तर अनेक ठिकाणी आमच्या माध्यमातून अशा गोष्टी काही सुरू व्हायला लागल्या आहेत. हा, काही खाजगी लोक करतात, त्यांचे सुरूच आहे, पण मंडळाचं मुख्य काम आहे ते मधमाशी विषयाचं संवर्धन करणं, जागरण करणं, मधमाशी पालनाचा व्यवसाय अधिकाधिक लोकांपर्यंत कसा पोहोचेल, तरुण कसं त्याच्यात उतरतील, याच्यासाठी आमची मधकेंद्र योजना आहे. ही मधकेंद्र योजना अशी आहे की तुम्हाला जे इच्छुक आहेत मधमाशी पालन करणारे यांना आम्ही महाबळेश्वरला प्रशिक्षणासाठी पाठवतो आणि आता दहा दिवसांचं प्रत्यक्ष प्रशिक्षण आहे आणि जाताना त्याला आम्ही प्रत्यक्ष मधाची पेटी वसाहती सकट, कारण राणी माशी असल्याशिवाय मधमाशीचं हे होत नाही, जतन होत नाही किंवा त्या मधमाशा वाढत नाहीत, त्यामुळे वसाहती सकट आम्ही त्याला ती पेटी मिळवून देतो. त्याचे फक्त त्यांनी अडीच हजार रुपये भरायचे असतात आणि अडीच हजार रुपये आमचा मंडळाच्या वतीने त्याला पन्नास टक्के आम्ही अनुदान देतो. तर पाच हजार रुपये खरी त्याची मूळ किंमत आहे, त्याच्यात पन्नास टक्के आमचं अनुदान असतं, त्यामुळे त्याचा त्याला स्वतंत्र व्यवसाय सुरू करता येतो. तर अशी प्रशिक्षणं आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही घडवून आणलेली आहेत, आम्ही ती घडवून घडवून आणत असतो. आणि त्याच्यामुळे आज तुम्ही बघायला गेलात तर आमच्या माध्यमातून आज पाच हजार जण हे मधमाशी पालनात प्रशिक्षण घेऊन स्वतःचा व्यवसाय करतात. जे मधाचं उत्पादन तुम्ही म्हणताय ते आमच्या माध्यमातनं किंवा डायरेक्टली थेट किंवा अप्रत्यक्षपणे असे जे आमच्या मानवाखालून गेलेले आहेत, तर आज मला सांगायला आनंद होईल की एक लाख साठ हजार किलो असं मधाचं उत्पादन खादीच्या आमच्या माध्यमातून होतं आणि बाकी काही खाजगी संस्था सुद्धा स्वतःच करतात. असं सगळं धरलं तर महाराष्ट्रात सामान्यपणे चार लाख चार लाख किलोच्या पुढे तो आकडा जाईल.
हे मासिक आहे की वार्षिक?
नाही, वार्षिक वार्षिक वार्षिक.
वार्षिक.
आणि त्यातलं एक लाख साठ हजार किलो हा आमच्या खादी मंडळाचा वाटा आहे. त्या सर्वात मोठं एका अर्थाचं योगदान हे खादी मंडळाचं आहे. दुसरं असं की आम्ही मधमाशी पालन विषयातली जनजागृती करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही ठिकठिकाणी मेळावे भरवतो, त्याच्यात आमची योजना सांगतो आणि मग त्यातनं जे इच्छुक असतात त्यांचं आपण ट्रेनिंग करतो, प्रशिक्षण करतो. त्यामुळे मध संचालनालय हे अनेक वर्ष अशा प्रकारे काम करतात आणि याचं एक चांगलं चित्र महाराष्ट्रात व्हायला लागलेलं आहे. दुसरं एक मला सांगायला आनंद होतो की Maharashtra राज्य आमचं खादी मंडळ जे आहे की आमचं मध संचालनालय हे शेतकऱ्यांकडून किंवा जे मधमाशी पालन करतात यांच्याकडे आम्ही मध विकत घेतो आणि आज कुठच्याही राज्यात जेवढा भाव नसेल, हमी दर ज्याला आपण म्हणतो, तो हमी दर आम्ही देतो.
हा
म्हणजे इंग्रजीत ज्याला एम एस पी म्हणतात.
एम एस
म्हणजे आज शुद्ध सेंद्रिय मधाला मंडळ पाचशे रुपयांनी सेंद्रिय मध शेतकऱ्याकडनं किंवा जो मधमाशी पालन करतोय ना विकत घेतो, त्याला एक हमीभाव मिळतो. त्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी सुद्धा याचा एक खारीचा वाटा होऊ शकतो निर्माण.
बरोबर.
त्यामुळे मधाला सर्वात मोठं भाव देणारं हे आपलं Maharashtra राज्य आहे. हे मला अतिशय आनंदाची गोष्ट आहे की हे मी सर्वांना सांगू इच्छितो. त्यामुळे शेतकऱ्याकडनं आम्ही मध गोळा करतो, त्याचा खरेदी करतो आमच्या माध्यमातून ज्यांनी प्रशिक्षण घेतलंय, आणि तो मध आम्ही महाबळेश्वरला आमची स्वतःची प्रयोगशाळा आहे तिथे त्याची सगळी प्रक्रिया पूर्ण करून आमचा मधुबन नावाचा एक स्वतःचा ब्रँड आहे, त्या मधुबन ब्रँडनी आम्ही हा सगळा मध सगळीकडे विकला जातो. त्यामुळे ही मला असं वाटतं ही सगळी उपलब्धी आहे. Maharashtra त पुढच्या काळात मधक्रांती होण्यासाठी आम्ही खूप काही पावलं मोठमोठी उचललेली आहेत. जसं मी आमच्या माध्यमातून मधपाळ एक पाच हजार आहेत, पण मंडळाचा आमचा असा एक संकल्प आहे की Maharashtra त जेवढे मधपाळ आहेत, जे कोणी छोटा मोठा, आपण कुठे बघाल, आपण एखाद्या ठिकाणी जातो तर रस्त्यावर मधाची बाटली घेऊन कोणी बसलेला असतो आणि लोक सहज तो विकत घेतात. हे असे रस्त्यावर बसलेले जे आहेत मध विकणारे, त्यांच्यापासून ते अगदी मोठा व्यवसाय करणारे आहेत मधपाळ. या सगळ्यांची एक अधिकृत नोंदणी ही आमच्या मंडळाकडे होण्याची आवश्यकता आहे. कारण Maharashtra त किती नेमके मधपाळ आहेत हा हा याचा डेटा, याची आकडेवारी आज उपलब्ध नाही, तर तो एक मोठ्या प्रमाणात एक करण्याची अशी आमची कल्पना आहे. त्याच्या तयारीला आम्ही लागलेलो सुद्धा, तेव्हा आमचा एक डेटा तयार होईल. नंबर एक. नंबर दोन, आम्ही गेल्या वर्षी मधमहोत्सव केला.
हो.
म्हणजे Maharashtra त नव्हे तर देशात पहिल्यांदा असा हनी फेस्टिवल झाला. म्हणजे मधमाशीचं महत्व सांगणारं, मधाचे सगळे पदार्थ, मधाचे वेगवेगळे प्रकार, मध कसा काढतात, या सगळ्याचं प्रात्यक्षिक आणि प्रत्यक्ष जिवंत मधपेटी मधमाशा असलेली अशा आम्ही त्या प्रदर्शनात ठेवली होती.
हा.
त्यामुळे अशी मध प्रदर्शनं सुद्धा भरवावीत अशी आमची कल्पना आहे, जेणेकरून या सगळ्या विषयाची जागृती होईल. नंतर एक आणखी एक कल्पना आमच्या मनात आहे, ती वीस मे हा जागतिक मधमाशा दिन, ज्या दिवशी आम्ही मधुमित्र आणि मधुसखी पुरस्कार असे सुरू केले की जे मधमाशी पालन करणार आहेत त्यांना प्रोत्साहन देणं हाच त्याचा उद्देश आहे.
हो.
तर यंदाच्या वीस मेला राज्यस्तरीय सगळ्या मधमाशी पालन करणारे जे आहेत अशा सगळ्यांचं एक राज्यस्तरीय अधिवेशन करावं असं आमच्या डोक्यात आहे मंडळाच्या वतीने. आणि हे असं पुण्यात करावं, सर्व मध मधमाशी पालकांना मधमा मधपाळांना बोलवावं आणि त्यांचे प्रश्न काय आहेत, त्यांच्या समस्या काय आहेत, हा सगळा विषय पुढे कसा नेता येईल याच्यासाठी आम्ही एक राज्यस्तरीय आम्ही एक अधिवेशन सुद्धा करणार आहोत.
मागच्या सरकारच्या कॅबिनेटमध्ये प्रत्येक जिल्ह्यात मधाचं गाव उभारण्याचा निर्णय झाला होता. नेमकी या निर्णयाची अंमलबजावणी झाली आहे का आणि किती जिल्ह्यामध्ये अशी मधाची गावं उभारण्यात आली?
नाही सांगतो, जसं पहिलं मांघर मधाचं गाव झालं, त्यानंतर आम्ही त्यावेळेचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री, आत्ता जे आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री आहेत Devendra Fadnavis, त्यांना आम्ही संपर्क केला आणि त्यांना सांगितलं की मांघर जसं सातारा जिल्ह्यातलं एक मधाचं गाव झालेलं आहे, असं आम्ही प्रत्येक जिल्ह्यात एक गाव करू इच्छितो, तर त्याच्यासाठी तुम्ही आम्हाला निधी उपलब्ध करून द्या. तर त्यांनी लगेच त्यावेळच्या अंदाजपत्रकात त्यांनी सतरा कोटी रुपयांचा निधी हा त्वरित मंजूर केला होता. आणि मग सरकारची ती एक प्रक्रिया आहे, त्यांनी बजेटमध्ये मंजूर केला, पण मग त्याचं नोटिफिकेशन निघायला थोडा वेळ गेला आणि मग सगळ्या निवडणुका वगैरे जाहीर झाल्या, आचारसंहिता जाहीर झाली, तर त्याच्यात आम्हाला काही करता नाही आलं. आणि जसं केंद्र सरकारचं झालं, निवडणूक झाली केंद्रीय स्तरावर, लगेच राज्याची निवडणूक लागली पुढच्या दोन तीन, त्यामुळे ही प्रक्रिया प्रत्यक्ष पुढे जाण्याची थोडंसं त्याला काही अडचणी आल्या होत्या. पण आता ते सगळं नवीन सरकार पुन्हा आलंय आणि जो निर्णय त्यांनी दिला होता त्या निर्णयाची अंमलबजावणी करायला आम्ही सुरुवात केलेली आहे. त्याची एक प्रक्रिया असते. मधाचा गाव जेव्हा आपण निवडतो त्यावेळेस त्याचे काही निकष आहेत, जसं ते डोंगराळ भागात असलं पाहिजे, तिथे पारंपरिक पद्धतीने मधपाळ पाहिजे, ग्रामपंचायतीचा ठराव पाहिजे, मग त्याची एक समिती आहे, मग जिल्हाधिकाऱ्याची सर्वात शेवटी सही झाली पाहिजे आणि मुख्य म्हणजे तिकडच्या स्थानिक लोकांना वाटलं पाहिजे की आपलं गाव मधाचं गाव झालं पाहिजे. त्यामुळे ह्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण झाल्या की त्यांचा प्रस्ताव येतो, मग आम्ही सरकारकडे पाठवतो, मग सगळ्या त्याच्यात काही त्रुटी नाहीत ना असं बघून मग चोपन्न लाख रुपये एका गावासाठी म्हणजे मधाच्या गावासाठी असं सरकारच्या त्या योजनेत आहेत. आतापर्यंत दोन गावं झालेत. नंतर पालघर जिल्ह्यातलं घोलवड गाव जे आहे, हे घोलवड गाव अर्ध झालेलं आहे, म्हणजे आम्ही त्याचं उद्घाटन केलं, मधमाशी पेट्यांचं मधमाशा मधपेट्यांचं वाटप केलं, पण पुढची प्रक्रिया निवडणुकीमुळे खंडित झाली. तर आता पुढच्या काळात त्याला पुन्हा गती मिळेल, सरकार दफ्तरी प्रस्ताव सगळे गेलेले आहेत. नंतर भंडारवाडी म्हणून नांदेड जिल्ह्यातलं गाव आहे, तेही त्या अर्थाने त्याची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, पण या मधल्या सगळ्या काळात ती अडली होती. तशी दोन पुढची गावं लगेच आहेत आणि या व्यतिरिक्त दहा गावांचे प्रस्ताव आम्ही सरकारला पाठवलेले आहेत. आता पुढच्या काळात जसं फाईल मंजूर होईल, निधी येईल, तसे पुढच्या काळात हळूहळू आम्ही पहिल्या टप्प्यात दहा गाव आम्ही करतोय आणि आधीची दोन गावं झालेलीच आहेत, अशी बारा गावं पुढच्या टप्प्यात होतील आणि तिसऱ्या टप्प्यात मग आणखी पुढची दहा गावं, असं करत करत Maharashtra तल्या प्रत्येक जिल्ह्यात एक मधाचं गाव करायचं अशी आमची कल्पना आहे. आता ही मधाची गावाची संकल्पना आहे ती केल्यामुळे काय होतं, त्याचे फायदे काय आहेत हे सुद्धा सांगण्यासारखे म्हणून मला सांगावंसं वाटतं की मधाचं गाव होणं म्हणजे काय, तर पारंपरिक पद्धतीत मधपाळ जे मधमाशी पालन करत असतात त्याला संघटित स्वरूपात ते मधमाशी पालन सुरू करतात. आणि आज म्हणजे आज मांगरगावचं उदाहरण द्यायचं झालं तर मांगरगावचं जे आधी उत्पादन होतं त्याच्यात दुप्पट उत्पादन आज इथे व्हायला लागलं आणि एकाच ठिकाणी सेंद्रिय मध लोकांना मिळायला लागला एक, आणि दुसरं ते पर्यटनाशी सुद्धा जोडलेलं आहे गाव. त्यामुळे त्या गावात, मधाच्या गावात मांगरला किंवा कोल्हापूरला पाटगावात की लाखो लोकांनी, लाखो पर्यटकांनी त्याला भेट दिली. आता तुम्हाला माहिती की एखाद्या गावात पर्यटक गेले की तिकडच्या सगळ्या आर्थिक जी सगळी बाजू असते, ग्रामीण अर्थव्यवस्था, त्या सगळ्या चालना मिळते.
अर्थव्यवस्था.
जसं पर्यटक गेले म्हटल्यावर तिकडे हॉटेल इंडस्ट्री वाढली, पर्यटक तिकडे गेले म्हटल्यावर खाण्यापिण्याच्या वस्तू तिथे ज्या तयार व्हायला लागल्या, नंतर सगळे वाहन घेऊन जातात, त्यामुळे गाड्यांचे टायर पंक्चर काय झालं किंवा गाडी दुरुस्ती झाली, या या विषयामुळे सगळ्या एकूण ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळते. हे मधाच्या गावाचं. आणि तुम्हाला एक शुद्ध सेंद्रिय मध मिळतो, मधमाशी विषयाची जागृती होते आणि त्या व्यतिरिक्त त्या गावात रोजगार निर्माण होतो आणि त्या गावातल्या इतर पिकांचं सुद्धा उत्पादन वाढतं. त्यामुळे असे मधाच्या गावात सगळे फायदे.
तुम्ही मागे एका भाषणात म्हणला होतात की देशाच्या सीमेवर सुद्धा मधमाशांचा वापर करता येईल. ही नेमकी संकल्पना काय?
नाही, आता असं आहे की मधमाशी तुम्हाला पेटीजवळ कोणाला येऊन देत नाही, म्हणजे तुम्ही त्याला दिवसाला गेलात तर मधमाशी स्वतःहून चावत नाही. त्यामुळे आपल्या आपला जो सीमा भाग आहे या सीमा भागात सुद्धा बॉर्डर सिक्युरिटी फोर्सने काही मधपेट्या ठेवलेल्या आहेत. या मधमाशी सुद्धा एक संरक्षण करतात. त्यामुळे तिथे जर कोणी तिथे आलं तर त्या जागृत होतील आणि त्यामुळे तिथे येणारी व्यक्ती, अनोळखी व्यक्ती म्हणा किंवा जी घुसखोर आहे किंवा आणि काय, हे लगेच आपल्या सगळ्या सुरक्षा खात्याला हा त्याचा उपयोग होऊ शकेल. ही त्याच्यामागची कल्पना आहे. अजून पूर्ण तो प्रयोग यशस्वी झालेला नाहीये. आता त्याची एक, ज्याला आपण एक्सपेरिमेंट म्हणतो इंग्रजीमध्ये, असे एक सुरुवात म्हणून काही मधपेट्या तिथे ठेवलेले आहेत. त्याचा आता परिणाम काय होतात त्याचे जेव्हा प्रत्यक्ष अनुभव येईल त्याला पुढची हे करता येईल.
हा एक उपक्रम झाला, पण खादी ग्रामोद्योग मंडळाच्या माध्यमातून असे आणखी किती उपक्रम राबवले जात आहेत?
नाही, असं आहे की खादी मंडळ खादी या विषयाला प्रोत्साहन देण्यासाठी मुख्यत्वे आहे. खादी आणि ग्रामोद्योग असा त्याचा विषय. त्यामुळे खादी कपडा म्हणून आपण ज्याला म्हणतो, हा कपडा म्हणून आपण त्याला एक वेगळ्या अर्थाने प्रोत्साहन देत होतो. जसं सरकारचा एक जी आर आहे, हा अनेक जणांना माहित नाही की प्रत्येक आठवड्यात सरकारी कर्मचाऱ्याने एक दिवस ठरवायचा आणि आपली खादी परिधान करायची, हे केंद्र सरकारचा जी आर आहे. पण महाराष्ट्रात तो अजून त्या अर्थाने पूर्ण अस्तित्वात आलेला नाहीये. तर आम्ही सगळ्या मंत्री महोदयांना हे पत्र पाठवले की आपल्या विभागात एक दिवस तुम्ही ठरवा की त्या दिवशी एक खादी लोक वापरतील. जसं आमच्या खादी मंडळाने दर सोमवार हा ठरवलेला आहे की दर सोमवारी आपण खादी परिधान करावी. आणि आमच्या आता मंडळाचे साडेतीनशे कर्मचारी आहेत, हे सर्व कर्मचारी दर सोमवारी खादी परिधान करतात. आता खादी परिधान करणं म्हणजे काय, म्हणजे ज्याला जमतंय जॅकेट घालणं त्यांनी जॅकेट घालावं, महिलांना साडी घालणं शक्य आहे समजा, किंवा कुठचा ड्रेस घालणं शक्य आहे, उप ओंडी म्हणतो पण ती घेणं शक्य आहे, जे शक्य आहे ते करा. पण माझं तर सर्वांना आव्हान आहे की सुरुवात किमान एक खादीचा रुमाल, आता माझ्या समोर हा खादी रुमाल आहे, खादी रुमालाने आपण सुरुवात केली. खादी, हा बघा खादीचा रुमाल आहे, आपण खादीचा रुमाल वापरायला सुरुवात करा. म्हणजे हे एक खादी वापरणं, खादीचा कपडा वापरणं म्हणजे तुम्ही खादीच्या रुमालाने तुम्ही सुरुवात करा स्वतःपासून, हे ह्याच्यात अपेक्षित आहे.
सुरुवात. बरं,
त्यामुळे आमच्या मंडळाने घोषणा केली आहे की हर घर खादी घर घर खादी. याचा अर्थ काय, खादी परिधान कराच, पण त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे आपले प्रधानमंत्री मोदी नेहमी सांगतात की ज्यांनी खादीला खरी पुन्हा प्रतिष्ठा मिळवून दिली, ते नेहमी सांगतात की खादी वापरणं म्हणजे काय, म्हणजे रुमाल वापरणं आहेच, पण आपल्या घरात सोफा असतो, या सोफ्याची कवरं असतात, आपल्याकडे उशी असते, गाद्या असतात, या सगळ्यांना जी कवरं लागतात ती खादीची होऊ शकतात ना.
असं नाही.
किंवा अगदी आपल्या खिडक्यांचे पडदे आहेत, खिडक्यादारांचे, हेही पडदे आपण खादीचे करू शकतो. त्यामुळे अशा छोट्या छोट्या खादीच्या वस्तू प्रत्यक्ष खादीपासून तयार झालेल्या याचा आपण उपयोग करा. एक दुसरं असं की त्याचा दुसरा भाग असा आहे की ग्रामोद्योग, म्हणजे आम तुम्ही म्हणालात ना खादी मंडळ आणखीन काय करतं, तर खादी मंडळाच्या माध्यमातून तीन सरकारी योजनांची कार्यवाही होते आणि चौथी मदत केंद्र योजना स्वतः स्वतः आमची आहे. त्यातली पहिली जी आहे ती प्रधानमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम, दुसरी आहे ती मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम, तिसरी आहे ती प्रधानमंत्री कौशल्य प्रधानमंत्री विश्वकर्मा कौशल्य योजना.
योजना.
अशा तीन योजना केंद्र सरकार आणि राज्य सरकारची आहे आणि मदत केंद्र योजना आमची स्वतःची. या चारही योजनांची कार्यवाही ही Maharashtra राज्य खादी मंडळाच्या माध्यमातून होते. म्हणजे ग्रामीण भागातल्या छोट्या उद्योजकाला, ज्याला आपण स्टार्टअप म्हणू, अशाला प्रोत्साहन देण्यासाठी स्वयंरोजगार ज्याला आपण म्हणतो, असं स्वयंरोजगार निर्मितीचं या योजना म्हणजे खूप मोठं साधन आहे. त्या आमच्या माध्यमातून असे अनेक उद्योजक मागच्या काळात तयार झालेले आहेत, जे स्वतःची उत्पादनं करतात, छोटी छोटी पन्नास लाखापर्यंत या सगळ्याला बँकेमार्फत लोन मिळतं, कर्ज मिळतं आणि त्यातलं ग्रामीण भागात आणि काही विशेष घटक आहेत अशा यांना पस्तीस टक्के अनुदान आहे त्यातलं. त्यामुळे ह्याच्यासाठी सुद्धा ठिकठिकाणी मेळावे आम्ही घेतो, उद्योजकांना प्रेरित करतो. त्यातनं आम्ही एक उद्योग भरारी पुरस्कार सुरू केलेला आहे, जो चांगला उद्योग आहे. जसं मधमाशीसाठी आम्ही मधासाठी आम्ही मधुमित्र पुरस्कार सुरू केला, तसा आम्ही एक पुरस्कार सुरू केला, तो हा उद्योग भरारी पुरस्कार, तो आम्ही गेल्या दोन वर्षांपासून सुरू केलेला आहे. त्यामुळे या योजनांची कार्यवाही करणं हाही या मंडळाचा मुख्य उद्देश आहे. आणि आपले प्रधानमंत्री म्हणतात की या उद्योजकांनी तयार केलेल्या वस्तू आपण आपल्या घरी वापरणं म्हणजे खादी वापरणं, म्हणजे खादीचा कपडा वापरणं आहेच, पण एक साधा आपला साबण असेल उद्योजकांनी तयार केलेला, शॅम्पू असेल किंवा गृहोपयोगी वस्तू ज्या जेवढ्या छोट्या छोट्या असतात, खाण्याचे पदार्थ आहेत, हे ह्या सगळ्या वस्तू आपण आपल्या घरी कायम विकत घेणं म्हणजे मग आपले पुन्हा प्रधानमंत्री म्हणतात की तुम्ही जर एक वस्तू अशी वर्षभर विकत घेतली तर त्या छोट्या उद्योजक जो अगदी गरीब आहे, ग्रामीण भागातला आहे, त्याच्या घरची दिवाळी साजरी होईल, त्याच्या घरची ज्योती कायम जळेल. म्हणजे त्याला आपण अर्थसहाय्य एका अर्थाने आर्थिक मदत आपण त्याच्या उद्योगधंद्याला करून त्याला प्रोत्साहन देऊ. त्यामुळे हा सगळा या मंडळाचा उद्देश आहे, त्याच्यासाठी आपण काम करतोय. आता आणखीन एक प्रश्न तुमचा मागे तुम्ही मला विचारला होता की महाराष्ट्रात एकेकाळी बहात्तर संस्था होत्या खादीच्या आणि आज पेपरावर कमी आहेत आणि प्रत्यक्ष काम करणारे आणखीन सतरा अठराच आहेत, तर असं का चित्र? तर त्याला असं आहे की दोन हजार नऊ दोन हजार दहा सालापर्यंत इकडचं राज्य सरकार जे खादी उत्पादक आहेत त्यांना अनुदान देत होतं. जसं अन्य राज्यातली सरकार आहेत, मध्य प्रदेश आहे, राजस्थान आहे, नंतर केरळ आहे, पश्चिम बंगाल आहे, गुजरात आहे, छत्तीसगड आहे, अशा सगळ्या अशा सगळ्या राज्यांमध्ये तिकडची राज्य सरकार ही खादी उद्योजकांना काही प्रमाणात अनुदान देतात. आपलंही सरकार दोन हजार नऊ पर्यंत अनुदान देत होतं. त्यामुळे खादी उत्करण खादी उत्पादन करणं हे जिकिरीचं काम असतं. तो धागा विणणं आणि सगळं सूत कताई करणं हे सोपं नाही काम, त्यात खूप मेहनत आहे. त्यामुळे अनेक जणांना वाटतं की खादी खूप महाग आहे, पण त्याच्या मागची जी मेहनत आहे ही मेहनत आपण लक्षात ठेवली पाहिजे. त्यामुळे हे अनुदान सरकारने काही कारणाने बंद केलं महाराष्ट्रात, त्यामुळे खादी संस्थांवर त्याचा साहजिक परिणाम झाला. पण पुन्हा आम्ही हा विषय उचलून धरलेला आहे. आपण खादी संस्थांना अनुदान देण्यासाठी सरकारकडे मागणी केलेली आहे की सुरुवातीला दहा कोटी एकूण आम्हाला त्यांना अनुदान द्यावं. आपण सरकारकडे प्रस्ताव दिलेला आहे, तो विचाराधीन आहे. तर आम्हाला ते पैसे सरकारने मंजूर केले तर पुढच्या काळात आम्ही खादी संस्थांना सुद्धा आम्ही थोडा एक ज्याला आपण म्हणू की सहाय्य करू आणि मग त्यानिमित्ताने खादीचं पुन्हा आपल्याला थोडं चित्र आणखीन चांगलं आपल्याला दिसायला लागेल. त्यामुळे हा खादी संस्थांचाही हा मुद्दा आम्ही उचलून धरलेला आहे की महाराष्ट्रातली सुद्धा खादी अधिकाधिक वस्त्र म्हणून हे अधिकाधिक कशी पुढच्या काळात आपल्याला नेता येईल असा आमचा प्रयत्न आहे.
सर, MahaMTBच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या नागरिकांना नेमकं तुम्ही काय आव्हान?
नाही, मी सर्वांना असं आवाहन करेन की आपल्या देशाचे प्रधानमंत्री नेहमी आवाहन करतात की ते सांगतात की खादीच्या माध्यमातून आपला देश आत्मनिर्भर झाला पाहिजे. म्हणून त्यांचं प्रसिद्ध वाक्य आहे की खादी फॉर नेशन पूर्वी होतं, नंतर स्वातंत्र्यानंतर खादी फॉर फॅशन झालं, आता खादी हा विषय हा खादी फॉर ट्रान्सफॉर्मेशन आहे, हा परिवर्तनाचा दौर आहे. याचा अर्थ आपण स्वदेशी उद्योजकांकडून घेतलेल्या वस्तू आहे, या वस्तूला प्रतिष्ठा मिळवून द्या, खादी विषयाला प्रतिष्ठा मिळवून द्या. म्हणून आपल्या देशातल्या माध्यमातून उद्योजकांनी जे छोट्या वस्तू तयार केलेल्या आहेत त्या वस्तू आत्मसात करा, म्हणजे त्या वस्तू आपण विकत घ्या, दैनंदिन व्यवहारात वापरा. एक खादीचं कापड, आता सव्वीस जानेवारी आहे आपल्या देशाचा रिपब्लिकन डे ज्याला आपण म्हणतो, गणराज्य दिन आहे, या दिवशी आपण खादीचा कपडा विकत घ्या, तर त्या खादी विषयाला पुन्हा प्रतिष्ठा प्राप्त होईल. आणि आमचं जे ब्रीद वाक्य आहे की हर घर खादी घर घर खादी, तर आपण जर या सर्व मंडळाच्या उपक्रमात आपण सर्वांनी सहभागी झालं तर मला असं वाटतं की देशालाच एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा, वेगळ्या प्रकारची ताकद मिळू शकेल. मला असं वाटतं की एवढं संदेश सर्वांना पुरेसा.
धन्यवाद सर, MahaMTBशी संवाद साधल्याबद्दल. तर हे होते रवींद्र साठे. खादी आणि ग्रामोद्योग मंडळा मंडळाच्या बाबतीत सर्वसामान्यांना ज्या गोष्टी माहिती नव्हत्या त्या आज त्यांनी उलगडून दाखवलेल्या आहेत. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा. धन्यवाद.